चोवीस जागा एबीपी सी वोटरच्या सर्वेनुसार आणि महाविकास आघाडीला तेवीस जागा मिळताना दिसतात, इतर पक्षांना एक जागा मिळताना दिसते. हेमाली.
नक्की आपण हा सगळा सर्वे बघतो आणि महाराष्ट्राची जर परिस्थिती पाहिली कुमार केतकर सर, तर सगळ्याच पक्षांसाठी चिंताजनक आहे असं म्हणता येईल?
सगळ्यात जास्त चिंताजनक ती भाजपसाठी आहे.
हम्म
काँग्रेसला चिंताजनक असण्याचा फारसा प्रश्न का नाही, कारण त्यांनी मला वाटतं सतराच जागा लढवल्या आणि त्यासुद्धा त्यांनी महाविकास आघाडीमध्ये असल्यामुळे बाकीच्यांच्यासाठी सॅक्रिफाईस करून लढवल्या, जे पक्ष पूर्वी त्यांच्या विरोधात होते.
हम्म
म्हणजे एन सी पीसुद्धा पूर्वी त्यांच्या विरोधात, त्यांच्या विरोधातच एन सी पीची स्थापना झाली होती.
हम्म हम्म
हम्म
त्यामुळे काँग्रेसला फटका जास्त बसतोय असं वाटत नाही मला. पण तुम्ही पाचच जागा दिल्यात ते चुकीचं आहे. पण माझ्या या सगळ्याच आकडेवारीवर विश्वास नाही, परंतु मुद्दा असा की आत्ता सगळ्यात जास्त मोठा फटका महाराष्ट्रात हा भाजपला बसतोय. मागच्या वेळेला तुम्ही म्हणता एवढं सगळं, पण मागच्या वेळेला अठ्ठेचाळीस जागांपैकी काँग्रेसला एकच जागा होती,
हो,
हम्म हम्म
फक्त एक, आणि ती सुद्धा कोणाची होती तर जे शिवसेनेतनं आलेल्या बाकी सत्तेचाळीस जागा म्हणजे गेल्यात जमा होत्या.
शिवसेनेमधनं आलेला उमेदवार होता त्यांची होती.
असं असताना सुद्धा काँग्रेस उभीच राहू शकणार नाही असं पंडित मंडळींचं मत होतं. काँग्रेस उभीच राहू शकणार नाही, तर काँग्रेसने सतरा जागा उभ्या केल्या आणि त्यांच्या माझ्या अपेक्षेप्रमाणे त्यांना तेरा मिळायला पाहिजेत, त्यांना पाच वगैरे दाखवत आहेत. त्यामुळे माझा आकडेवारीवर विश्वास नाही. सगळ्यात मोठं आव्हान मगाशी म्हटल्याप्रमाणे भाजपला आहे, कारण भाजपला आता ठरवायला लागेल की आपण ज्या पद्धतीने हे पक्ष फोडले, शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष, ते फोडल्यामुळे आपल्याला फायदा काय झाला?
हम्म हम्म
प्रत्यक्षात असं झालं की ते लोक आल्यानंतर त्यांना तिकीटं द्यायला लागली, त्यांना तिकीट द्यायला लागल्यामुळे भाजपचा जो कोर सपोर्टर आहे, कोर कार्यकर्ता आहे, कोर स्थानिक नेता आहे, जे you know इच्छुक उमेदवार आहेत, त्या सगळ्यांना बाजूला सारून त्यांना शिंदे गटाला, पवार गटाला अशी त्यांना सीटं वाटप करायला लागला.
हम्म हम्म पण याची फ्लिप साईड ही पण आहे ना,
त्यांचं नशीब म्हणजे राज ठाकरेंच्या गटाला द्यायचा प्रसंग आला नाही, नाही तर तोही आला असता तर त्यांची पूर्ण बोंबच झाली असती. कारण त्यांच्या स्वतःच्या पक्षाला त्यांनी डावलून म्हणजे एक प्रकारे हा त्यांनी स्वतःच्याच पायावरती कुऱ्हाड मारलेली आहे.
पण याची फ्लिप साईड ही पण आहे ना, हे सगळं झालं नसतं, शिवसेनेसोबत जाण्याचा काँग्रेसला निर्णय मग घेण्याची संधीच मिळाली नसती. खरं तर तो खूप मोठा निर्णय होता त्यावेळेस, असं प्रश्नचिन्ह त्या निर्णयावर उपस्थित केलं जात होतं. पण आता त्याच्यानंतर झालेली ही पहिली निवडणूक आणि त्याचे exit poll पाहता काँग्रेसला तो निर्णय फलदायी ठरला महाराष्ट्रामध्ये पुन्हा पुनरागमन करण्यासाठी.
माझ्या मते काँग्रेसचा निर्णय काँग्रेसचा निर्णय फलदायी ठरण्याचा प्रश्न येत नाही.
हम्म
याचं कारण असं की समजा काही नसतं झालं तरी काँग्रेसने मग सतराच्या ऐवजी अठ्ठेचाळीस जागा लढवल्या असत्या किंवा छत्तीस, कोण अलायन्स आला असता त्याप्रमाणे.
हम्म
त्यामुळे Congress was on upswing anyway. त्यामुळे त्या काँग्रेसचं नुकसान व्हायचा प्रश्नच नाही. काँग्रेसने उलट आपला सॅक्रिफाईस करून घेतलेला आहे. ठीक आहे, आम्ही सतरा सीटा घेतो, पण उद्धव ठाकरेंना जास्त सीटा त्यांनी दिल्या आहेत. उद्धव ठाकरेंना खूप मोठ्या प्रमाणावर त्यांनी स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि मला असं वाटतं की ते तुम्ही म्हणता तो काँग्रेसला मोठा निर्णय होता, माझ्या मते तो तेवढाच कठीण आणि गंभीर निर्णय उद्धव ठाकरेंना होता व्यक्तिगत.
शिवसेनेसाठी होता, शिवसेनेसाठी होता, नो डाऊट.
उद्धव ठाकरे हे राज ठाकरेसारखे गाजावाजा नेतृत्व नाही. राज ठाकरेंना कसं मीडियासारखा त्यांना शोधत असतो, आज राज ठाकरे कुठे गेले, राज ठाकरे कुठे, तसं उद्धवच्याबद्दल नाही आहे.
हम्म हम्म हम्म
उद्धव गाजावाजा चमचमाट झगमगाटाचा पुढारी नाही, तरीसुद्धा उद्धव ठाकरेंना जो पाठिंबा आत्ता समाजामध्ये दिसतोय, सर्व जातीच्या सर्व धर्माच्या, विशेषतः मुस्लिम धर्माच्या लोकांमध्ये सुद्धा जो दिसतोय तो उद्धव ठाकरेंना मिळतोय, हेच माझ्या मते उद्धव ठाकरेंचं यश आहे.
हम्म हम्म बर,
आणि त्या दृष्टिकोनातून काँग्रेसने त्यांच्याबरोबर जाणं हा त्यांचा निर्णय योग्य आहे.
योग्य.